नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, बॅच नंबर तीसमधला हा आपला जो पाचशे पक्षी आपण टाकला होता त्यापैकी जवळजवळ साडेतीनशे पक्षी आपण हा विकलेला आहे आणि आता खाली फक्त एकशे पन्नास ते एकशे साठच्या आसपास कोंबडा नर शिल्लक राहिलेला आहे आणि त्या नराचं वजन जवळजवळ तेराशे ते पंधराशे ग्रॅमच्या आसपास आहे. मित्रांनो, जर कोणाला हा नर घ्यायचा असेल तर आपण संपर्क करू शकता. नर एकदम फ्रेश, निरोगी, टवटवीत आणि चमक आहे आणि माल फ्रेश आहे. कुठ कुठेही कुठं पंख गेलेले नाहीत किंवा भोंडा अजिबात पक्षी नाही. तर मित्रांनो, जर कोणाला घ्यायचा असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर जरूर संपर्क करावा. आपला फार्म हा अहमदनगर दौंड बारामती या हायवेवर नगरपासून पंचावन्न किलोमीटरवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, ही तुम्हाला हा नर प्रति नगाप्रमाणे मिळेल आणि आपल्याला नराची किंमत ही फोनवरून सांगितली जाईल. तर मित्रांनो, जरूर जरूर संपर्क करा. आणि तसा आपण हा नर यात्रेसाठी राखून ठेवलेला आहे, पण जर कोणी आलं ग्राहक तर तो आपल्याला द्यायचा आहे. नर एकदम टवटवीत आहे, फ्रेश आहे मित्रांनो. तर चला, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.